नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असताल. तर चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळ झालेली आहे आणि किती वाजले? अकरा वाजले असतील ना? अजून आमची कामं चालू आहेत, सगळं चालू आहे. सानूने मस्त रात्री मेहंदी काढली, खूप सुंदर काढली. अजून मला मागून मेहंदी आवडते, पण म्हणलं सुरुवातीला काढून बघा समोरून सानू कशी काढते. खूप छान काढली. मागूनच काढले असते तर बरं झालं असतं. मला झोप आली आणि मी इथलंच पुसलं म्हणली सानू, म्हणून तिने मागून काढलीच नाही. सानू आज मागून काढायची आहे मला मेहंदी. हो, आणि खूप छान डिझाईन काढली.
माझी प्रॅक्टिस होती.
हो ना, म्हणूनच तुझ्याकडनं काढून घेते. आणि ना असं छान लाल कलर आलाय, ते जास्त डार्क झालं ना तसाही मला खूप आवडतो, पण आज असाही छान दिसायला लागला. नाही तर मला कोणाकोणाला काळी मेहंदी आवडत नाही झालेली, पण मला तसा कलर झालेला खूप आवडतो. का माहिती नाही का, पण तो एक वेगळंच छान दिसतं. आणि बोटं रंगवलेले असं पण आवडतं. पण ते झोपल्यामुळे झोप लागलं ना. दुसरं घे ना बच्चा, मग पाहू दे ना अरुण, त्याला बघू दे ना. हा घे ना मोबाईल. एकानं बघितलं की दुसऱ्याला पाहिजेच, आणि आता तो कार्टून घेऊन बसलाय, तर आता यालाही पाहिजे, तो पाहू द्याय ना म्हणून ह्याला कारणच झालं दुसरा पाहिजे. बघा काय आता मस्त दोघांना आंघोळ्या घातल्यात. असं काय केलं, ज्वारीचं एवढं एवढं पीठ घेतलं, त्यात हळद टाकली, मस्त पाणी टाकून असं ते मिक्स पेस्टसारखं पातळ केलं आणि ते सगळं त्यांच्या बॉडीला लावून मस्त घासून घुसून आज दोघांना आंघोळ्या घातल्या. कारण आरो इतका मला घाण दिसत होता, त्याला सानूने घातली, शिवायला मी घातली, दोघांना सोबत आंघोळीला बसवलं. आरो आंघोळीला इतके नाटकं करतो, नको असतं त्याला, पण शिवाय सोबत होता म्हणून त्याने करू दिली. मग दोघांनाही सोबत मस्त घासून आंघोळ्या घातल्या. आज एवढे चकाचक केले आणि आंघोळ्या घालून अंग कपडे ते घालून मस्त पांघरून घेऊन मोबाईल बघत बसले. तर चला, आरो बाहेर तर जायला नको म्हणतो ना, मग ठीक आहे. त्याचं सारखं असतं मला बाहेर जाऊ द्या, बाहेर जाऊ द्या, पण ते आज आज त्याला ठरवलं आहे की त्याला आज दिवसभरात अजिबात रडू द्यायचं नाही आणि बाहेर जाऊ द्यायचं नाही. त्याच्यासाठी काय काय करावं लागतं ते आज मला ऑब्झर्वेशन करायचं आहे, कारण तो इथं जास्ती कुणाचं काय ऐकत नाही आणि घरात अजिबात राहत नाही आणि दिवसात कमीत कमी दहा वेळा रडत असेल, हो की नाही? किती वेळा रडतो? किती वेळा?
सारखंच रडतो.
हा, आज रडलाय सकाळपासून.
ते शिवाय असला का कधी रडत नाही, त्याला घरात कोणीच नाही लागत.
हा, हे असं मग याच शिवायचा आणि त्याचा संबंधच नाहीये. शिवाय त्याचं त्याची सायकल खेळत होता, पण नाही रडला तो, नाही का?
अहो नाही, पण त्याला घरात जर कोणी असलं ना तर त्याला बरं वाटतं जरा, नसलं का ते रोज.
हा खरंय खरंय. बरं चालतंय. अश्विनी मस्त चपात्या करते, मी आज सानूने पोरांना आंघोळ्या घालून आलो. काय काय केलंय? भात आणि इकडे मस्त वांग्याची भाजी केली, तुम्हाला दाखवते. आम्हाला ना आज माझ्या एका मैत्रिणीचं लग्न आहे इथंच गल्लीत, तिला गडंगनेर करायचं होतं पण ती नेमकं नाही आहे आत्ता इथं. मग म्हणलं संध्याकाळी करूया, मग नाही तर आमचा वेगळा बेत होता. मग इथं वेळेला हा सुचला. मग आता म्हटलं अश्विनीच्या हातच्याच भाज्या खाऊ, रोज रोज आपल्या हातची भाजी खाऊन पण कंटाळा येतो, हो की नाही. आणि अश्विनी फार छान भाज्या करते, तिच्यासारख्या भाज्या येत नाहीत मला, खरंच नाही येत, म्हणून अश्विनीच्या हातचं, हो ना. चला भाजी दाखवते. टँटड्यान अशी वांग्याची मस्त भाजी केली, रस्सा भाजी, तरी पण छान आली आहे. भूक लागली भाजी बघून. <laughs> आम्ही आज फक्त खारी खाल्ली सकाळी. तर आता जेवण करू, त्यानंतर राहिलेली कामं. मला दोन ठिकाणी जायचं आहे, एक माझी मैत्रीण, एक मम्मीची मैत्रीण, त्यांच्या घरी जायचं आहे. त्यानंतर एक संध्याकाळी गडंगनेर करायचं आहे, गावाकडे जायचं आहे, परत गावाकडं उद्या जाते. तर चला भेटते थोड्या वेळाने. कसं झालं लग्न, झालं का?
भारी. हम्म.
आणि निकिता बट्ट्या जावा जावांनी मिळून केला ना. गेले होते बाहेर. तर चला, झालं का छान लग्न झालं का?
हो, छान झालं.
होय. काय मिस्टरांना नेलं नाही, एकटी एकटीच लग्नाला फिरती काय अगं.
मिस्टर आले नाहीत काय करावं? मिस्टरांना तर किती बोलत होते, पण नको म्हणे.
होय. मग म्हणायचं मी पण जात नाही, तुम्ही नाही. मग आला असता बरोबर.
म्हणले असते नको जाऊ.
होय फॅशन आहे असं म्हणलं असतं पप्पू, तुला काय वाटतं? हा नसताना हा मग काय नेलं नाही काय नाही, तिने एकटे एकटेच फिरायले.
मस्त म्हणलं जसं गेला असता.
यात काय केलंय? अयो अ, पा झाकून करून ठेवते आत्ताच.
म्हणलं जरा गरम राहील मग
अगं पण ते साधाळतात ना झाकल्यावर लगेच.
साधं त्यात का?
हो साधळून जातात. राहू थोडंसं असं. झाली का?
खाऊन बघा ना, लय छान झालं का?
कशी झाली?
लय भारी झाली.
सगळ्यांनी टेस्ट करून घेतलं का?
मेथी.
होय. नको मला. ते मैत्रिणीकडे तोपर्यंत यांनी सगळी तयारी केली. आता मी फक्त सांबारला तयार फोडणी देणार, बाकी सगळं रेडी होतंय. आता गडंगनेर जेवायला बोलवायचं आहे मैत्रिणीने. चला पहिले जे डाळ बनवायची ती मी बनवते. अश्विनी म्हणली तुम्ही बनवा. अं, अश्विनीला छान भाज्या येतात, पण माझ्यावर काय आलं काय माहिती. होय अश्विनी? चला. पाहिलं हो, पाहिल्यासारखी वाटते.
व्हिडिओ चालू आहे.
मग आता नवरी बायको स्वागत तुला सांगितलं होतं आधी. आणि पत्रिका इथं स्वीकारली जाणार नाही, आधीच सांगते.
लग्न झाल्यावर देऊ जोडीनी. हॅलो.
मग काय बारशाला यायचं का नाही?
बारसा लांब आहे अजून. लग्न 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 हे गडंगनेर जेवण आहे ना, ते अजून एकदा गडंगनेर जेवण.
लग्नाची पत्रिका आधी असते, लग्न झाल्यावर आहे. बरं बरं या मग. चल होय. माझी बहीण, जुळी बहीण लय दिवसांनी भेटली.
जुळे दिसतंय काय खरंच?
हा बस. आ छान दिसते आणि साडी. मी साडी बघितली होती वाटतं ग.
हो नाही पाहिली ना, मम्मीने तुला दाखवली होती.
हा तू घेतली का तुला?
नाही
आ?
नाही पप्पा
हा.
त्याच्यामुळे त्यांना माहितीच नाही.
फार खुश झाले, म्हणलं जाऊ दे, तुम्हाला आवडलं दीदीला नका का आवडेल.
सर नव्हते.
म्हणजे गडगड मला नाहीये का मग?
लय छान झालंय.
नाही तुला आहे, पण ते तुझ्यापेक्षा बाकीच्यांना जास्त असतं ना.
होय? लय छान झालंय सगळं.
झालंय का?
खूप छान झालं. याचा शेप मला लय आवडला, खारीसारखा आहे.
होय ना.
हम्म. दीदीने लय भारी भारी वस्तू घेतल्या कशा आता करायला.
काय
इडली सांबार त्या त्याच्या.
होय.
हे मी पण आलोय नवीन कंबाईनचं, त्याच्यात इडली, मिनी इडली, ढोकळा सगळं मिळतं ना, ते करायला.
आलो आलो इकडे खेळ सागर. मी पण घेत.
हा. बघा गडंगनेला मला दाल बाटीचं जेवण बनवलंय. त्या सगळ्यांचे हात लागले, दीदी, त्या दोन वहिनी आणि जी व्हिडिओ बनवते ती सानिका.
मला लय
आणि हे खूप छान झालंय सगळं. मला सगळीकडे गोड जेवण, पुरणपोळी खाऊन कंटाळा आलता. हे मस्त चटपटीत गडंगेर झालाय मस्तपैकी, खूप छान आहे.
युट्यूबला टाकायला.
हा
वाव, thank you, एवढी तारीफ केल्या.
तारीफ नाही, रियालिटी आहे, रियालिटी आहे, तारीफ नाही.
Thank you. नाही तुला आवडलं म्हणजे आमचं करणं काय म्हणतात ना, वर्थ आहे.
हा सफल झाला.
हो, तुला नसतं आवडलं तर काय तर करण्याला की नाही. आमचे दोन तीन मेनू ठरले होते, काय करावं काय करावं, मग हा फायनल.
इतकं नको देऊ.
आणि हा लाडू तर स्पेशली छान आहे, म्हणून मी तिथून अजून एक घेऊन आले.
त्याची रेसिपी नाही टाकली, म्हणजे शूटच केली नाही त्यावेळेस.
हा हा अजून एक कॉन्टेंट मिळाला तुला माझ्यामुळं. ते अजून टाक रेसिपी त्याची.
नाही, खरंच छान झालेत अगं दीदी ते.
अगं बनव म्हणजे बनव लाडू ना.
खूप छान झाले ते.
हा. लय छान. मी दुपारीच म्हणलं आम्हाला पण करून द्या, लय
ते लाडू इतके आवडले टेंभुर्णीला पण सगळ्यांना इतके आवडले.
आणि अजून एक, माझं लग्न तेरा तारखेला आहे, तेरा फेब्रुवारीला.
हा
तर हे लग्न दीदीच्या व्हिडिओ मध्ये बघायला मिळावं असं तुम्ही कमेंट करा सगळ्यांनी.
अरे वा, असं इन्व्हिटेशन बघितलं का? म्हणजे मला बोलवण्यासाठी एवढं.
यावंच लागत.
आता दीदी तुला यावंच लागतंय आता.
यावं लागतंय.
हा.
नाही कमेंट जसं येतील, नाही म्हणलं तर नाही येणार.
अरे.
अरे कार्तिक लागलं का बोल.
हो प्रेरणा. आणि माझी जुळी बहीणच आहे.
पुढे
पाणी दे ग.
म्हणजे जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना
ए असते पाणी दे ना, पाणी पाणी.
पाणी दे.
माहिती नसेल,
पाणी पाणी.
जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती असेल, जे नवीन आहेत त्यांना माहिती नसेल, कारण प्रेरणा खूप वेळा व्हिडिओमध्ये असायची आणि सगळे तिला माझी बहीण असंच म्हणायचे.
सेम सेम दिसतो आम्ही.
हो, नंतर फोटो काढू ना आपण सेम सेम.
नाही यार, जाऊ दे.
नाही, दीदीच्या हाताला खरंच चव आहे ना. दीदीच्या हाताला चव आहे.
छान झालं सगळं. छान छान छान. चांगला फोटो व्हिडिओ येऊ दे.
ए मी तू कर ना.
काय नाही, तुम्हीच करा ना.
ते तू.
आता साडी नेसवली आहे, आता माझी साडी घालायची, फोटो पाठवायचे.
तसं पण मला येलो कलर आवडतो.
हा, आणि तुला आवडेल अशीच घेतली आहे.
सारखेच बघ बहीण बहीण.
हो हा, बघ ना उघडून.
नाही नाही, आधी ओटी भर. लय एक्साइटमेंट नाही.
माझ्या साडीची तुला एक्साइटमेंट नाही अगो.
नाही म्हणजे हे ओटी ओटीपेक्षा ग, ओटी इम्पॉर्टंट आहे ना पहिले.
छान छान, मान देते सोटीला, छान वाटलं. दोनदा
तीनदा कर बाई.
हा, दोनदाच. तीनदा असतं का?
तीनदा नसतं ना काही, तीनदा
दोनदाच असतं.
दोनदा नाही तीन.
नाही करू मग, म्हणजे तीन वेळा पाच.
बर बर. दीदीच्या पाया पड दीदी.
हा, माझ्या कशाला
हो, पाया पड. तू मोठीच ना बहीण आता.
चांगल्या पाया पड. हा. छान सुखानं.
प्रॅक्टिस कर पाय
आशीर्वाद दे बाई मला.
हा, तेच ना, नांदा सौख्य भरे सात जन्म असा संसार करा.
ओके, बघू काय उघडून आता.
नेक्स्ट टाइम आता जोडी नाही यावा.
हो,
बघ ना, तुला आवडेलच अशी मी आशा करते.
मस्त आहे, मस्त मस्त.
हा हो, खूप छान.
चोपून बसेल माझ्या अंगावर.
उघडून बघ ना. ऐ, तुला घालूनच लावूया ना आपण.
नको नको नको, घालून नाही, घालून नाही, ब्लाऊज वगैरे मी घालून
का ग?
जा ना घालून, मग छान वाटत आहे ब्लाऊज वर पण.
घालून फोटो पाठवेल तुला, फोटो पाठवेल मी घालून.
ऐक ना, याच्यात ना रनिंग ब्लाऊज पीस आलाय, पण ना तू थोडासा कॉन्ट्रास्ट घे.
हा, माझ्याकडे बघ हेच कॉन्ट्रास्ट आहे.
हा, ह्याच्यावर खूप सुंदर दिसल. तेच म्हटलं तुला आता लग्नानंतर साड्या लागतात पण ना. हा घालशील पण.
तिने चांगली मोठी लटक भरून ठेवली.
घालेल, नक्की मी घालेल तसं.
हा
नाही, ताईला एक लईच नाद लागला होता.
काय
या ताईला पण लई साड्याचा नाद लागला होता.
होय, छान आहे का सांग.
ऑलच भारी वाटायला लागलाय.
Thank you.
नक्की घाल पण माझ्या आठवण तेवढीच राहील, आता विसरलीस.
हो हो, चिंता नको घेऊ, घालेल नक्की.
तेच म्हणलं थोडीशी वेगळी तुला लग्नानंतर.
काय याचं काय म्हणजे काय बोलतात त्या कापडला?
हा सूप काय ते नवीन निघलेलं ऑर्गॅन्झा.
ऑर्गॅन्झा का?
हा हा
वर गेलच निघला ना साड्या छान अशा.
मला येलो कलर खूप आवडतो, सगळ्यात फेवरेट आहे माझा.
हम्म. त्याला विचारलं होतं अजून कलर, पण नाही एवढाच होता, कारण मलाही आवडली होती, म्हणलं मलाही एखादी घ्यायचं, पण नव्हता त्यांच्याकडे, ते म्हणले एवढाच एक पीस आहे. किती वाजले?
बारा वीस रात्रीचे.
<laughs> बारा वीस झालेत. मी मेहंदी काढून घेतली सानूकडनं, काल इथे काढली होती ती आता मस्त काळी झाली मागून. आता मस्त सानूने मेहंदी काढली. ह्या व्हिडिओचा एंड घ्यायचा राहिला होता. सानूला म्हणलं तू घे, ती म्हणते नाही तूच घे उठून. चला मी तर झोपले होते, झोपले म्हणजे आम्ही झोपायलाच लागलो. प्रेरणा ते गेले, जेवण ते झाले त्यांचे. तर त्यानंतर मग अश्विनी त्यांचे जेवण बाकी होते, मस्त जेवण ते झाले आणि मग आम्ही गप्पा मारत होतो. निकिता खूप दिवसातून आली होती, मग तेच गप्पा गोष्टी सगळं चालू होतं ना. गल्लीतच आमच्या इथेच राहतात ते. प्रेरणा ती माझी फ्रेंड आहे आणि ज्या केदार काकू होत्या त्या मम्मीच्या फ्रेंड होत्या. आणि मग तेच त्यांना गडंगनेर जेवायचं प्रेरणाला. मग अश्विनी म्हणलं होतं मी आहे तोपर्यंतच करूया म्हणून मग आज बेट ठेवला आणि मस्त तिचं Kelvan झालं. फार बोलायला तर फार बडबडी आहे, मस्त ब गप्पा तर छान मारल्या तुमच्यासोबत पण आणि आमच्यासोबत पण खूप वेळ आम्ही बोलत होतो. तर चला मस्त वाटलं तिच्यासोबत वेळ घालून. त्यानंतर आजचा दिवस मस्त गेला. आता उद्या बघू काय होतंय काय नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून जावा. आणि निकिता सांगत होती तिला ना आपली एक फ्रेंड इंदोरमध्ये दिसली होती, निकिता लग्नाला गेली तिथं. तर जे कोणी होतं ते मला आता नाव तिला आता सकाळी विचारेन. त्यांना माझ्याकडनं हाय. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये नक्की हाय करा आणि मला तुमचं नाव सांगा. तर चला, तू काय बोलणार? सगळं माझंच. आणि सानूनं मस्त डेकोरेशन करायचं ठरवलं होतं, प्रेरणाला रांगोळी वगैरे काढायची, पण ना मी म्हटलं रांगोळी काही काढू नको, आपला चिकू ना काही ठेवणार नाही. आणि बरं झालं रांगोळी काढली नाही, कारण प्रेरणा जेवायला बसायच्या आधी तो त्या चौरंगावर जाऊन बसला होता.
हम्म.
<laughs> हो की नाही, तुझी रांगोळी नसती राहिली.
हम्म.
आणि त्याच्यामुळे बरं झालं नाही काढली. मग चौरंग पाट ठेवला, मस्त जेवण पण झालं, छान बेत ठेवला होता, त्यांना सगळ्यांना आवडला, यातच सगळं आलं आणि छान तिचं Kelvan पार पाडलं. बघू आता लग्नाचं काय होते काय नाही. Kelvan तर मस्त केलं हो ना.
हम्म. ये जाऊ लागलं.
हो बघू ना आता, लग्नामध्येच आहे ना ग, त्याने मग नको वाटतं.
लग्न पण मध्येच आहे. हा ना, मंगळवारी संडेला तरी पाहिजे आता.
हम्म चालेल. काय बोलणार?
नाही. आमच्या घरातले जागे व्हायला लागले, घरातले जागे व्हायला लागले. बाथरूमकडे आवाज आला कोणाचा तरी. काय म्हणतील भूतासारखं काय करतात. <laughs>